नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं सहर्ष स्वागत करीत आहे. तर तुमच्यासाठी एका महत्त्वपूर्ण विषयावरती व्हिडिओ घेऊन आलो आहे, की म्हणजे M P S C आयोगाने M P S C Rajyaseva दोन हजार तेवीसचे मुख्य परीक्षेचे काय केलं आहे की ॲन्सर की काय केली रिलीज केलेली आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, त्याच्यामध्ये आपण डिस्कस करणार आहोत की कुठल्या कुठले ॲन्सर जे आहेत ते चेंज झालेले आहेत आणि त्याचे कॉन्सिक्वेन्सेस काय राहतील, किती कॅन्सल झालेले आहेत, त्याच्यानंतरनं किती प्रश्नाचे पर्याय बदललेले आहेत, त्या सगळ्यांची माहिती देणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. आता मी काय करतो की सगळ्या याच्या काढतो. आता हे जी एस फायची ॲन्सर की होती, फोरची होती, त्याच्यानंतर जी एस थ्रीची आहे, त्याच्यानंतरनं इथं जी एस टूची असणार आहे, त्याच्यानंतर इथं जी एस वनची असेल, ओके. आणि त्याच्यानंतरनं ह्या जो आहे इंग्लिशचा पेपर जो राहणार, लँग्वेजचा पेपर, त्याचे आहे पेपर वनची आणि पेपर टूची, सॉरी. एक एक करून करूयात. आता ही जी आहे इंग्रजी आणि मराठीचा जो पेपर आहे याचा पेपर टू त्याची बघूयात. तर याच्यामध्ये जर बघितलं तुम्ही तर वन टू फिफ्टीमध्ये एकही पर्याय हे झालेलं नाही आहे, कॅन्सल केलेलं नाही आहे. त्याच्यानंतरनं सेवन्टी फायपर्यंत एकही नाही आणि हंड्रेडपर्यंत एकही नाही आहे. तर इथं एकही प्रश्न काय केला की रद्द करण्यात आलेला नाही आहे. त्याच्यानंतर जी एस वनमध्ये बघूयात आपण. जी एस वनमध्ये जर पाहिलं तर वन टू फिफ्टीमध्ये एकही प्रश्न रद्द केलेला नाही आहे. जी एस याच्यामध्ये सेट टूचा सेवन्टी वन, त्याच्यानंतरनं इथं सेट याचा फोरचा फोर्थ क्वेश्चन, ॲक्च्युली हे एकच राहणार आहे. आपण एकच सेटनुसार बघितलं तर फर्स्ट सेटनुसार हा एटी वन क्वेश्चन असणार, म्हणजे एकच पर्याय जो आहे तो काय केलं की एकच प्रश्न जो बदललेला आहे. आता खाली बघूयात. ओके, तर दीडच्या प्रश्नापैकी एक जो आहे तो काय केला की रद्द केलेला प्रश्न आहे, एक काय केलं की प्रश्न रद्द केलेला आहे. जी एस टूमध्ये बघूयात आपण. जी एस टूमध्ये वन टू हंड्रेडमध्ये जर वन टू फिफ्टीमध्ये जर पाहिलं तुम्ही तर सेट एनुसार सांगितलं तर पस्तीसावा प्रश्न कॅन्सल आहे, चाळीसावा प्रश्न कॅन्सल आहे आणि पन्नासावा प्रश्न, हे तीन आणि पहिला एक चार, असे चार झालेले आहेत. चार सिक्स्टी एट आहे, सिक्स्टी एट पाच झालेले आहेत. एकशे एकोणीस सहावा प्रश्न, सहा प्रश्न कॅन्सल झालेले आहेत आतापर्यंत. त्याच्यानंतर जी एस थ्रीमध्ये बघूयात आपण. जी एस थ्रीमध्ये, जी एस फोरमध्ये, सेवन्टी सिक्स सातवा. टोटल जर पाहिलं तर सात प्रश्न जे आहेत ते काय केले रद्द करण्यात आलेले आहे. ओके, तर हे आन्सर की तुम्ही हे करू शकता, चेक करू शकता आणि तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला नाव मार्क सांगू शकता तुम्हाला किती मार्क पडलेले आहेत ते. तर जर काय ऑब्जेक्शन असेल तर तुम्ही ऑब्जेक्शन काय करू शकता की रेज करू शकता. ठीक आहे, तर ही माहिती होती. तर अशाच महत्त्वपूर्ण अपडेट्ससाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि इन्फॉर्मेशन मित्रांसोबत शेअर करा. धन्यवाद.